महाराष्ट्र शासन महिला आणि बाल विकास विभाग यांच्या अंतर्गत जे अंगणवाडी मुख्य सेविका, अंगणवाडी सेविका, त्याचबरोबर मदतनीस आहेत यांच्यासाठीचा जो मानधन आहे, पगार आहे, यामध्ये वाढ करण्याबाबतचा शासन निर्णय हा जारी करण्यात आला आहे. पाहू शकता. त्याचबरोबर जो प्रोत्साहन भत्ता आहे त्या संदर्भात सुद्धा हा निर्णय घेण्यात आला आहे. दोन नवीन शासन निर्णय पाहू शकता, लेटेस्ट 24 जून 2025 रोजी जाहीर करण्यात आले आहेत. यानुसार पहिला जो शासन निर्णय आहे यामध्ये तुम्ही पाहू शकता, हा जो शासन निर्णय आहे त्यानंतर हा शासन निर्णय पाहू शकता, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी जो आहे हा वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. यानुसार पाहू शकता, यामध्ये आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना केंद्र पुरस्कृत योजना आहे, तर यांच्या अध्यक्षतेखाली ते त्यामध्ये ठरलं होतं. त्यानुसार पाहू शकता तो निधी आहे मानधनासाठीचा हा वितरित करण्यात आला आहे. यामध्ये पाहू शकता वेगवेगळ्या ठिकाणी जे लेखाशीर्षक आहे ह्या लेखाशीर्षकांतर्गत हा निधी वितरित करण्यात आला आहे. याचाच अर्थ जे मानधन आहे हे लवकरच जमा होणार आहे. जे रखडलेलं मानधन आहे किती महिन्याचं असेल त्यानुसार ते जमा होणार आहे. या संदर्भातला हा शासन निर्णय पाहू शकता 24 जूनचा आहे. अर्थसंकल्पित केलेला निधी जो आहे अंगणवाडी मुख्य सेविका आणि मदतनीस यांचं मानधन अदा करण्यासाठी हा वितरित करण्यात आला आहे. म्हणजे जुलै महिन्याच्या पहिल्या 10 दिवसांमध्ये तुमचा जो मानधन आहे, पगार हा जमा होणार आहे. हा पहिली महत्त्वाची अपडेट. त्याचबरोबर दुसरं पाहू शकता यामध्ये अपडेट आहे ते यामध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजना योजनेतील अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये सुधारणा करण्यात आली आहे. म्हणजे वाढवण्यात आलेला आहे प्रोत्साहन भत्ता, तो सुद्धा 24 जूनचा हा GR आहे शासन निर्णय. तर यामध्ये पाहू शकता यानुसार एकात्मिक बालविकास सेवा योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी 553 प्रकल्पांतर्गत अंगणवाडी सेविका 1,10,669, अंगणवाडी मदतनीस 1,10,169 एकूण मानधनी तत्वावरील पदे मंजूर करण्यात आली आहेत. यामध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी होऊन बालकांमधील कुपोषणाचे प्रमाण कमी करणे, पूर्वशालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे यासाठीचे गुणात्मक जे आहे यामध्ये जाहीर करण्यात आलं होतं. त्यामध्ये निकषांमध्ये सुधारणा करण्यात आली आहे. तर निकषांमध्ये काय सुधारणा करण्यात आली आहे पाहू शकता. यामध्ये दिलेल्या माहितीनुसार जे निकष आहेत शासन मान्यता पाहू शकता. समुदाय आधारित कार्यक्रम जो आहे CB यासाठी दरमहा किंवा 2 समुदाय आधारित कार्यक्रम हे घेणे व त्यांची पोषण ट्रॅकवर नोंदणी करणे आवश्यक आहे. यामध्ये घरपोच आहार आहे THRसाठीचं. त्याच्यानंतर 3 वर्ष ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्व शालेय शिक्षण यासाठी 80% बालकांची किमान 15 दिवस उपस्थिती आवश्यक आहे. गरज ताजा आहार जो आहे HCM याबद्दलची माहिती, आहार आरोग्य दिवस आहे.
या पद्धतीने सगळी माहिती यामध्ये दर्शवण्यात आली आहे. आता निकषामध्ये काय बदल झाला आहे? अंगणवाडी केंद्रांकरता किमान पात्र निकष 7 आहेत. यामध्ये पाहू शकता 7 असेल. सेविकांना अनुज्ञेय त्याच्यानुसार प्रोत्साहन भत्ता जो आहे 1400, मदतनीस यांच्यासाठी 700 असेल. या पात्र निकष जे आहे 8 असतील तर 1600 आणि 800 असा असेल. 9साठी 1800 आणि 900 आणि 2000 आणि 1000 या पद्धतीने 50 100% 50%. तर पोषण ट्रॅकरवर ॲप्लिकेशनवर उपलब्ध होणाऱ्या माहितीनुसार अंगणवाडी केंद्रांचे प्रतिमाह मूल्यांकन करण्यात यावे आणि तदनुसार पाहू शकता तदनुषंगाने उपरोक्त नमूद 10 निकषांपैकी किमान 7 निकष पूर्ण करणाऱ्या या अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा खालीलप्रमाणे प्रतिमाह प्रोत्साहन भत्ता हा अनुज्ञेय असणार आहे. या पद्धतीने ती वाढ करण्यात आली आहे, ती दर्शवण्यात आली आहे. आणि पाहू शकता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना 1 ऑक्टोबर 2024 पासून हा भत्ता अनुज्ञेय करण्यात आला आहे. म्हणजे या अगोदर ऑक्टोबर 2024 पासूनचा हा भत्ता वाढ करण्यात आला आहे आणि त्यानुसार आत्तापर्यंतचा हा एकदम हा देण्यात येणार आहे. तर पाहू शकता त्या अनुषंगाने उपरोक्त सुधारित निकषांच्या आधारे परिगणना करून 1 ऑक्टोबर 2024 पासून प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची कार्यवाही आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना आणि यांनी करावी. म्हणजे ऑक्टोबर 2024 पासून पाहू शकता ऑक्टोबर 2024 म्हणजे ते याच्यामध्ये 3 महिने असेल, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीपासून ते आत्ताचे जून जुलैपर्यंत म्हणजे 6 ते 7 महिने, एकूण 10 महिन्यांचा प्रोत्साहन भत्ता एकत्रित जे आहे सेविका आणि मदतनीस यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतो. सदर आदेश पाहू शकता 30 सप्टेंबर 2024 रोजीच्या बैठकीत घेण्यात आला होता. पण हा शासन निर्णय पाहू शकता आजचा आहे 24 जून 2025चा आहे. यानुसार प्रोत्साहन भत्ता जो निकषांमध्ये बदल करण्यात आले आहे एकत्रितपणे ऑक्टोबर 2024 पासूनचा एकत्रितमध्ये जमा होणार आहे. त्याचबरोबर मानधनवाढ आणि मानधनाबद्दल सुद्धा 5 महिन्यांचं जे रखडलेलं मानधन आहे हे सुद्धा लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहे. या संदर्भातली महत्त्वाची आनंदाची बातमी शासन निर्णय हा जारी झालेला आहे. यानुसार तुमचे जे वितरण आहे म्हणजेच तुमचे जी अर्थसंकल्पित केलेला निधी आहे हा वितरित करण्यात आला आहे आणि त्यानुसार हा लाभ जो आहे मानधन हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचबरोबर यामध्ये प्रोत्साहन भत्तासुद्धा एकत्रित जवळजवळ 8 ते 9 महिने, 9 ते 10 महिन्यांचा हा जमा होणार आहे. या संदर्भातल्या पुढच्या अपडेटसुद्धा अधिकृतरित्या आपल्या महिला आणि बालविकास विभागाकडून जारी होतील. या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.